Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे पावभाजी. पावभाजीचा व्हिडिओ I think मी अपलोडही केला असेल माझ्या चॅनलवर, परंतु बऱ्याच दिवसापूर्वी केला असेल. तर चला म्हटलं आजही तुमच्याशी शेअर करू पावभाजी मी कशी बनवते. करीना जेव्हाही घरी येते तिच्या काही एक ठराविक अशा डिमांड असतात जे तिला माझ्या हातचं खायचं असतं, जसं की चिकन बिर्याणी, बीटरूट कटलेट, पावभाजी आणि मेथी पराठे, आलू पराठे. तर आल्यानंतर मम्मी रोज रोज एक एक पदार्थ असं बनवत असते. तर मग मी आज बनवणार आहे पावभाजी. ती खाईल तिच्या निमित्त मी, अक्का, मी सगळेच खाऊ. तर चला आता पावभाजी बनवते मी आणि तुम्हालाही दाखवते की मी पावभाजी कशी बनवते ते. इथे पावभाजी बनवण्यासाठी मी दोन मीडियम साईजचे बटाटे, एक बीटरूट आणि फ्लावर आणि ग्रीन पीस म्हणजेच वाटाण्याच्या शेंगा अर्धा किलो आणल्या होत्या, त्या सोलून ते घेतलेलं आहे. मीठ पण टाकलं आहे. तीन शिट्ट्या मी कुकरच्या घेणार आहे. आज जो मी मसाला वापरणार आहे पावभाजी बनवण्यासाठी तो घरी बनवून वापरणार आहे. पावभाजी मसाला बनवण्यासाठी इथे मी चार चमचे धणे घेतले. त्यानंतर मी इथे दोन चमचे जिरे घेत आहे. मार्केटमध्ये पावभाजी मसाला मिळतो, पण घरी बनवलेल्या पावभाजी मसाल्याची टेस्ट खूप छान लागते. एक चमचा बडीशोप घेतली. त्यानंतर एक टीस्पून मी मिरे घेतले. त्यानंतर दहा ते अकरा मी लवंग घेतल्या, दालचिनीचा तुकडा घेतला आणि आता इथे मी दोन हिरवी विलायची टाकली आहे. मोठी इलायची असेल तर एक वापरू शकता. एक तेजपत्ता घेतला आणि आता मी गॅस ऑन केलेला आहे. लो फ्लेमवर हे दोन तीन मिनटं छान असं भाजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच असली पाहिजे, नाहीतर मग आपले स्पायसेस जे आहे ते जळतील. आणि छान भाजल्यानंतर त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये त्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही कधी घरी बनवलेल्या मसाल्याची पावभाजी बनवली आहे का? नसील बनवली तर एकदा नक्की बघून बघा, करून बघा, खूप टेस्टी लागेल. तर आता मसाला इथे भाजला गेला. अरे मसाला रेडी झाला. आता कुकर माझा थंड झाला आहे, वाफ त्याची निघाली शिट्टीतली. आणि आता ह्या ज्या भाज्या आहे त्या मी अशा पोटॅटो मॅशरने मॅश करून घेणार आहे. चांगल्या अशा आम्हाला एकदम मॅश झालेल्याच आवडतात. याच्यामध्ये पण ज्याची त्याची आवड असते, कुणाला थोड्याशा अशा ठेवायला आवडतात पर आणि कुणाला एकदमच अशा चिकन करायला आवडतात. तर मी दोन्हींचा मिडल असं थोड्याशा क्रश करून घेते, त्यांना मॅश करून घेते पोटॅटो मॅशरने छान. आणि पॅनमध्ये मी तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा टाकला, एकदम मोठ्या साईजचे दोन कांदे. ते जेव्हा गुलाबी व्हायला आले त्याच्यामध्ये मी दोन पिकलेले टमॅटो एकदम बारीक बारीक कट करून टाकले. जसं की मी म्हटलं आधी रेसिपी शेअर केली आहे म्हणून एकदम डिटेलमध्ये नाही आहे, म्हणजे जसं की पॅन ठेवली, तेल घेतलं, मग कांदा टाकला, कांदा टाकायच्या आधी जिरं टाकलं होतं ॲक्च्युली. आणि हो, कांदा आणि टमॅटो शिजत असताना देखील मीठ मी इथे टाकलं. म्हणजे काय होतं, टमॅटो जो आहे तो छान असा मॅश होतो, खूप छान टेस्ट येते. इथे मी फ्रेश आल्या लसूणची पेस्ट करून घेतली मिक्सरच्या पॉटमध्ये.
दोन चमचे मी इथे टाकली, बाकीची उर्वरित फ्रीजमध्ये ठेवून दिली. शक्यतो आपण मसाले, आलं लसूण पेस्ट बाजारातलाच वापरत असतो, पण जेव्हा आपण घरी बनवून ह्या गोष्टी वापरतो तर खरोखर त्यांची टेस्ट छान लागते. तर आल्या लसूणची पेस्ट देखील छान अशी मी तळून घेतली. आणि हे बघा, इथे मस्त कांदा आणि टमॅटो जो आहे तो छानपैकी मॅश झालेला आहे. मी जसं म्हटलं, कांदा टमॅटो लवकर शिजण्यासाठी मी मीठ घातलं होतं. आता इथे मी दोन चमचे जो मी मसाला बनवला, पावभाजी मसाला, टीस्पून, माझा टीस्पून बऱ्यापैकी मोठा आहे, तो दोन चमचे टाकला. त्यानंतर मी इथे रेड चिली पावडर घरी बनवलेली, आईन त्यांची आहे, त्यांनी मला दिली आहे, त्यातली मी दोन चमचे टाकली टीस्पून आणि हाफ टीस्पून मी हळद टाकली. तर ते पण छान असं फ्राय करून घेतलं. जेव्हा आपण पावभाजी बनवतो तेव्हा तो तेल थोडंसं जास्तच वापरतो आणि असे कधी नवत बनवतो त्या डिशमध्ये तेल थोडंफार जास्त वापरलं कधी नवत खायला काय हरकत नाही. रोज तर आपण असं बेताचंच तेल वापरत असतो, कारण की खूप जास्त तेल तूप खाणंही आपल्या हेल्थसाठी चांगलं नाही आहे. इथे मी एक हाफ टीस्पून गरम मसाला आणि एक टीस्पून धना पावडर देखील टाकली आणि ते सुद्धा छान असं परतून घेतलं. हा जेव्हा आपण मसाला बनवतो ना, हे सगळं असं मस्तपैकी कांदा टमॅटो मॅश झालं पाहिजे आणि सगळ्या मसाल्यांची मसाल्यांचे फ्लेवर त्यात असे मस्त मिक्स झाले पाहिजे. त्यानंतर घोटून घेतलेल्या सर्व भाज्या पोटॅटो मॅशरने मॅश केलेल्या त्या मी याच्यामध्ये ओतून घेतल्या. थोडंसं अजून पाणी घेतलं. आता पावभाजी किती पातळ किंवा घट्ट असायला हवी हे आपल्या आपल्या आवडीनुसार आहे. तर मी अशा पद्धतीने करते, तुम्ही बघू शकता. आणि बीटरूट टाकण्यामागचं कारण असं की पावभाजीला मस्त असा लालसर कलर येतो. तुम्ही बघू शकता माझ्या पावभाजीचा कलर किती छान आलेला आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे बटर टाकते, अमूल बटर. बटरने पावभाजीची टेस्ट अजून छान लागते. लिंबू पण पिळतात पावभाजीमध्ये, परंतु प्रशांतजींना आंबट टेस्ट करणारी पावभाजी आवडत नाही आणि मी म्हटलं त्यांनाही पावभाजी खायला देऊ, म्हणून मी लिंबू नाही टाकला. इथे मी जरा करीनाच्या सांगण्यावर हाफ टीस्पून चाट मसाला देखील पावभाजीमध्ये ॲड केला. म्हणजे मी नाही टाकत, पण ती बोलली टाक, तर मग मी टाकली आणि नक्कीच पावभाजीची टेस्ट त्याच्याने इम्प्रूव्ह झाली. तर हे बघा, आता ही भाजी मी मंद आचेवर चांगली सात आठ मिनटं उकळून घेणार आहे. मस्तपैकी खळखळीत उकळी ज्याला आपण म्हणतो तशी उकळी काढून घेणार आहे पावभाजीची आणि मग गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद करणार आहे. भाजी छान उकळली गेल्यानंतर आता मी इथे पाव शेकायला घेतले. तर पावांना मी कुठल्याही प्रकारचा मसाला नाही लावणार आहे. इथे पावभाजी माझी एकदम मस्त अशी स्पायसी झाली होती, जशी की आम्हाला आवडते, म्हणून मग मी पावांना मसाला ॲड नाही केला. जस्ट बटर टाकून मी इथे पाव छान छान असे क्रिस्पी खरपूस आम्हाला आवडतात तसे मी भाजून घेणार आहेत. पाव जे आहे ते थोडेसे स्वीट आहे, जसे पावभाजीबरोबर दिले जातात तसे नाही आहे. इथे आमच्या विजेता सुपर मार्केटमधूनच आम्ही आणले, तर ते थोडे स्वीट टेस्ट करताय, परंतु पावभाजी जी आहे ती स्पायसी असल्यामुळे दोन्हींची टेस्ट जी आहे ती बॅलन्स होणार आहे बरोबर.
असाच विचार करून मी मसाला लावला नाही पावांना. आणि माझं जे गणित होतं, माझ विचार माझे जे होते की ते बॅलन्स करेल बरोबर, तर तसंच झालं. आणि हा पाव असा बटर लावल्यानंतर, तूप लावल्यानंतर तसासुद्धा खायला खूप छान लागतो, मला आवडतो. आहे ही माझी यमी टेस्टी डिलिशियस पावभाजी, जी आता अक्काबाई खाऊन सांगतील कशी झाली. चला डायनिंग टेबलवर चला चला. तू खाते का पावभाजी? खा ना.
टिनू, हे जेवण कर, मला नाही झोपणार.
हां, गरम गरम वाढू का?
खरंच.
हां चल.
चल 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 चल.
ते बघ मावशीला खरं खरं सांग आता टेस्ट.
एकदम छान आहे हं. एकदम छान.
टिनू काय ग टिनू हसते मावशी. आणि मी मला आपला यांना दोघींना जरा काचेची फॅब्रिकची प्लेट दिली, मला आपली साधी गावठी घेतली. चला आता मी देखील पावभाजीचा स्वाद घेते. इथे हे दोन तीन मुळे किसण्यात आलेले आहे. मुळ्याची भाजी मी बऱ्याचदा खाल्ली आहे, मला आवडते देखील, पण मी स्वतः कधी करत नाही. अक्काबाई करताय मुळ्याची भाजी. त्यांना फोन आला, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असे त्यांच्या फोनचा रिंगटोन आहे. आणि इथे पॅनमध्ये तिने मुळ्याची भाजी बनवण्यासाठी तेल घेतलं. मुळ्याची भाजी मलाही आवडते, पण आम्ही कधी करत नाही. का करत नाही कुणास ठाऊक, <laughs> म्हणजे मला आज असं रिअलाईज झालं की आपण का नाही करत. तर तेल गरम झाल्यानंतर तिने लसूण मस्त खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला होता, तो तेलामध्ये ॲड केला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये विशेष खास असं काही शूट केलेलं नाही, कारण आम्ही बहिणी बहिणी गप्पाच मारण्यामध्ये जास्त बिझी आहोत असंच समजा. आणि हो, आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. दोन टीस्पून लाल मिरची पावडर टाकली, हाफ टीस्पून हळद टाकली, थोडासा हिंग टाकला आणि ते छान असं परतून घेणार आहे. आणि नंतर ती त्यात मुळा कढीपत्ताही टाकला आणि नंतर मुळा टाकून त्याला झाकण ठेवून वाफेवरच तो शिजवला जातो. आणि दोन तीन ताईंनी असं म्हटलं की तुमची बहिणी बहिणींची बॉन्डिंग खूप छान आहे. तर हो, खरोखर आमची बॉन्डिंग खूप छान आहे. आणि आम्ही गप्पा मारतो तेव्हा असं आम्हाला खरोखर म्हणजे सांगते ना, भूक तहान काहीच लागत नाही आणि आमच्या गप्पा संपतच नाही. इतके सगळे विषय असतात आमच्याशी बोला आमच्याकडे बोलायला की किती बोलावं आणि काय बोलावं. तरी पण माझी बहीण खूपच ऑलरेडी तिच्या लाईफमध्ये तिने खूप मोठं दुःख बघितलं आहे की माझे मेहुणे दोन हजार अठरामध्ये देवाज्ञा झालेली आहे त्यांना. त्या दुःखातून ती अजूनही सावरली नाही आहे. दाजींसाठी ती रडतच असते आणि शेवटी ते तिचे लाईफ पार्टनर होते. आणि त्यात देवाने परत हा जो दुसरा मला झटका दिला माझ्या भावाला नेऊन, तर माझी बहीण खूप रडत राहते, खूप म्हणजे खूप रडत राहते. दिवसातून तिला दोन चार वेळेस तरी भावाची आठवण येते. पण मी सांगते ना, माझ्यासमोर जेव्हा कोणी रडतं ना त्यावेळेस मी नाही रडत, मी स्वतःला कंट्रोल करते आणि त्या व्यक्तीला शांत करते. तसंच मी माझ्या बहिणीच्याही बाबतीत बोलते. तर ती खूप अशी हळवी होऊन गेली, सारखं तिला रडू येतं. हे बघा इथे मुळ्याची भाजी बनून तयार आहे आमची. माझा लुक बराच खतरनाक आहे.
इग्नोर करा, कारण की मला आहे ना खरं सांगू का तुम्हाला एक गोष्ट सांगायची, म्हणजे हा माझा स्वतःचा तरी एक्सपिरियन्स आहे. बघा अक्काबाई आहे माझ्याबरोबर, आम्ही गायींना पोळ्या घालायला आलो होतो आणि एखाद्या ठिकाणी आपण जिथे राहत असलो, आपले फ्रेंड्स असले आणि जो जर आपले जास्त फ्रेंड्स नसलेले बनले, म्हणजे आपले जास्त मित्र मैत्रिणी, मित्र तर नाही म्हणणार, मैत्रिणी वगैरे नसता, मग तेव्हा आपण आहे ना खाली येताना आपण आपल्या अवताराचा विचार नाही करत की बाई ग माझा अवतार असा आहे, कारण का आपली एखादी मैत्रीण बघितलं तर तिला काय वाटेल. तर तो एक फायदा आहे असं मला वाटतं मैत्रिणी नसल्याचा, कारण की मी बिलकुल विचार नाही करत खाली येताना. अक्काला म्हटलं चल विजेतात जायचंय, ती म्हणे माझा अवतार म्हणजे आम्ही दोघी सं आम्ही आज एवढ्या हा आम्ही अशा ग असे सिम्पलच राहती बा ती, कारण मी घरात आहे त्या अवतारात.
आता मी अशीच येते ना.
इवन म्हणजे संध्याकाळ झाल्यावर नाही का हातपाय धुतो, केस विंचरतो, तेही आम्ही केलं नाही, आम्ही गप्पांमध्ये दंग होतो. आणि तिला म्हटलं चल आपल्याला कोण ओळखतं. तर आम्ही गाईंना पोळ्या खाऊ घातल्या, दोघींना मी दिल्या, दोघींना हिने दिल्या. आणि आता आम्ही सोसायटीच्या विजेता मार्केटमध्ये चाललेलो आहोत. दही आणायचं आहे. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल तू तर घरी दही बनवते, पण तेच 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 विरजन वापरून आहे ना दही बनवत राहिलं की एक कालांतराने म्हणजे पंधरा एक दिवसांनी वगैरे त्या दह्याची टेस्ट आहे ना जरा डिफरंट लागायला लागते, हे मी नोटीस केलं. आणि म्हणून मग मी पंधरा एक दिवसाने छोटं दह्याचं भांडं घेऊन जाते परत विरजन बनवीन. तर म्हणून म्हटलं गाईंना पोळ्याही घालून घेऊ आणि विरजन. आणि संध्याकाळची वेळ आहे, सात साडेसात वाजले असतील, थंडगार मस्त हवा सुटली आहे. आणि आकाबाई आमच्या बघा ना बोर होऊन गेल्या इथे आता येऊन.
नाही ग नाही, आता माझ्या नातांची आठवण येते ना मला.
हो
मग आता किती दिवस पाहुण्याने किती दिवस राहायचं गाईड तुम्हीच सांगा.
<laughs> अरे वा अरे वा, गाईज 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 म्हटली अक्काबाई.
मग
तिला सांगते की तू पण व्हिडिओ बनव.
थोडं थोडं हिच्या बरोबर राहून आहे ना, थोडं थोडं नॉलेज मला पण यायला लागले थोडं.
हा <laughs> मैत्रिणींनो तुम्ही आता कमेंट करून सांगा अक्काने व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही. मी तिला काय सांगते की छोटे छोटे नातवंड आहे, मस्त तिची क्यूट क्यूट सुनबाई आमची, की छोटासा बनवायचा म्हटलं, लय मोठा नाही बनवायचा पण छोटासा बनवत जा. आणि ती स्वयंपाकात खूप हुशार आहे, तुम्ही तर पाहिलं तिने तव्यावरचं पिठलं दोन तीन गोष्टी बनवल्या इथं. तर तुम्ही सांगा की अक्काने व्हिडिओ बनवायला पाहिजे की नाही.
मला काहीच येत नाही, मला मोबाईलचंही काही येत नाही, मी काय बनवणार.
नाही तुझं
माझे नातवंड आहे, सुनबाई नातांमध्ये असती, घरातल्याच कामात वेळ जातो, त्याच्यासाठी वेळ लागतो ना.
नाही तू व्हिडिओ एडिट करायचं आहे, सुनबाईला एडिट करायला लावायचं, नातवंडांना तू सांभाळायचं.
हो का?
तर आली तेव्हाचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तेव्हाच ही म्हटली होती की बाई मला जास्त आग्रह करायचा नाही, माझ्या मनावर आहे, मला वाटलं तर मी आठ दिवस राहील, पंधरा दिवस राहील, नाही तर महिनाभर राहील, मला तू फोर्स करायचा नाही. पण मी बराच फोर्स करून पाहिला, पण तिने काय ऐकलं नाही. ती म्हणते झाले आता दहा दिवस, आज कोण वार आहे, मंगळवार आहे ना, आज बुधवार आहे.
मग नाही, बुधवार आहे, नऊ दिवस.
हां, मग नऊ दिवस झाले.
मग उद्या दहा होतीलच ना.
उद्याचा हां उद्याचा दहा दहा दिवस होतील आणि ही उद्या जात आहे.
हं?
तिचं तिकीट पण बुक झालेलं आहे. उद्या संध्याकाळी सव्वा सहाला तिचं गाडीचं टायमिंग आहे, तर आम्हाला घरातून काहीतरी साडेपाचला वगैरे निघावं लागेल. तर म्हटलं चला एक फेरफटका मारून येऊ, म्हणून आम्ही आलो. तर चला आता मोबाईल पकडून माझ्या हाताला लागली कळ. आता आम्ही दही घेतो. विजेतापर्यंत आम्ही पोचून गेलेलो आहोत आणि मग जातो घरी. आणि जसं मी म्हटलं व्हिडिओमध्ये आज खूप काही नाही दाखवलं तुम्हाला मी, त्याबद्दल क्षमस्व. सोसायटी बघा किती छान आहे आमची, असं तर तुम्ही नेहमीच म्हणता. आणि हो, माझ्या वायफायचे पण जरा प्रॉब्लेम झाले. आमचं वायफाय नीट काम नाही करत आहे, थोडासा बिघाड झाला त्याच्यामध्ये, त्यामुळे मध्ये मध्ये व्हिडिओ मिस होत आहे, त्याबद्दल सॉरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? म्हणजे पावभाजीची रेसिपी किंवा माझ्या बहिणीने, आमच्या बबली अक्काने मुळ्याची भाजी बनवली ती आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.